नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं CP allrounder 12 या चॅनलमध्ये. आम्ही आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलो आहोत. त्याचे शीर्षक आहे
भविष्याची इमारत. मित्रा, तू खचलायस? अरे खचू नकोस, नव्या उमेदीने उभा राहा. कारण भूतकाळात घडलेल्या घटना या भविष्यातील यशाच्या शिखराच्या पायऱ्या असतात. त्या पायऱ्या तू चढतोयस आणि चढलायस बऱ्यापैकी. आता वर्तमान आहे, वर्तमानाला जगून घे, भूतकाळाकडे वळूनही बघू नकोस. ही कविता माझ्या मित्रांसाठी खास. भूतकाळात घडलेल्या घटनांचा विचार करून आपण वर्तमान का खराब करतो बरं? वर्तमानाला जगावं, भविष्याला अनुभवावं, भूतकाळ सोडून द्यावा. ही कविता नक्की ऐका. धन्यवाद. भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो. झालेल्या घटनांचा उसा हा आयुष्यभर पुरत नसतो. खरंय मित्रा तुझा, भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो. एकेकाळी दुसऱ्यांना नको असणारे नाते टिकवण्यासाठी तू एकटाच झटला असशील. दुनियेपुढे जिंकून सुद्धा स्वतःशीच हरला असशील. खचू नकोस मित्रा, धीराने वाग. कारण शर्टावर लागलेला डाग हा धुतलाही जातच असतो. भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो. भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो. आयुष्याच्या खडतर प्रवासामध्ये तू जागोजागी धडपडला असशील, नको तिथे अडखडला असशील. बाण शब्दाचे जिव्हारी घेऊन एकटाच कुठेतरी रडला असशील. स्वतःवर विश्वास ठेव मित्रा, कारण डोळ्यातून निघालेला थेंब हा पुसताही येतच असतो. भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो. भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो. आता आपल्या नात्यागोत्यांमध्ये तू जपता जपता साऱ्यांचे मन स्वतःच कोलमडला असेल. साथ तुटली असेल नात्यांची, कदाचित प्रेमाचा हातही सुटला असेल. त्याचा विचार मात्र तू करू नकोस हं, कारण तुटलेल्या दारातूनच नवा मार्ग दिसतो.
फक्त हिंमत ठेव मित्रा. भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो. भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो. काय आहे ना मित्रा, झालेल्या जखमांचा घाव तू उगाच मनात भरलायस. अरे भूतकाळात जगता जगता तू वर्तमान विसरलायस. रडू नकोस मित्रा, जिद्दीने उभा राहा. कारण आयुष्यात वाजले असले 12 जरी तरी घड्याळाचा काटा हा फिरतच असतो. मित्रा, खचू नकोस, पुन्हा पुन्हा सांगतोय, भूतकाळ नेहमीच भविष्य ठरवत नसतो. भूतकाळ हा नेहमीच भविष्य ठरवत नसतो.
कशी वाटली कविता? आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा. काही सजेशन्स द्यायचे असतील किंवा आपली प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. आवडल्यास आपल्या इतरत्र मित्रमंडळांना शेअर करा. धन्यवाद.